सुकळी डाकराम येथे पशुवैद्यकीय शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, शेकडो पशुधनावर करण्यात आले उपचार, मोफत औषधांचे करण्यात आले वाटप. जिल्हा परिषद सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे यांची उपस्थिती. ग्रामीण भागातील पशुपालकांसाठी अत्यंत महत्त्वाची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्या प्रयत्नांतून मंगळवार दिनांक तीस सप्टेंबरला पशुवैद्यकीय दवाखाना सुकळी डाकराम येथे एका भव्य पशुवैद्यकीय शिबिराचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. या शिबिराला परिसरातील पशुपालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपल्या शेकडो पशुधनांची तपासणी करून घेतली. या महत्त्वाकांक्षी शिबिराचे उद्घाटन माननीय श्री जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. पशुधन हे शेतकऱ्यांचे आधारस्तंभ असून त्यांच्या आरोग्याची नियमित काळजी घेणे आवश्यक आहे, असे मत बावनथडे यांनी याप्रसंगी व्यक्त केले. या शिबिरामध्ये तज्ज्ञ पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या चमूने परिसरातील बैल, गाई, म्हशी, शेळ्या, कुत्रे यांसारख्या विविध पशुधनांची आरोग्य तपासणी केली. तपासणीनंतर आवश्यक असलेल्या औषधींचे वाटप मोफत करण्यात आले. तसेच जनावरांना जंतनाशक औषधोपचारही करण्यात आले. शिबिरात उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी पशुपालकांना पशुधनाची काळजी कशी घ्यावी, त्यांना होणारे रोग व त्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना, चाऱ्याचे व्यवस्थापन आणि शासकीय पशुधन योजनांची माहिती या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. शिबिरामध्ये पशुपालकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला अनेक मान्यवर आणि लोकप्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते, ज्यामुळे शिबिराला अधिक बळ मिळाले. उपस्थितांमध्ये माननीय श्री सुनीलजी मेश्राम सरपंच, माननीय श्री संदीपजी कुर्वे उपसरपंच, श्री प्रशांत कुमार उके ग्रामपंचायत सदस्य यांचा समावेश होता. पशुवैद्यकीय सेवेसाठी doctor Thavkar sir, doctor Bandirke sir, doctor Rangari sir, doctor Tembhare sir, doctor Sevakramji Sharanagат या तज्ज्ञ डॉक्टरांनी परिश्रम घेतले. या व्यतिरिक्त अंकुशजी पटले, रमेशजी कापसे, रवींद्रजी बिसेन, महेंद्रजी बिसेन, खेलीरामजी, सौ खांडेकर मॅडम, श्री राजेंद्रजी बिसेन, श्री खुमेशजी कुर्वे, किशोरजी कुर्वे, श्री सेवकरामजी बावनथडे, श्री बाबुरावजी बावनथडे, श्री हेमराजजी बावनथडे, रुपेशजी बिसेन, अविजी बिसेन, शाईकजी कावडे, श्री पूर्वेशजी बिसेन, पांडुरंगजी वालदे, उमेशजी मेश्राम संगणक परिचालक, श्री राजेंद्रजी मेश्राम पाणीपुरवठा कर्मचारी, वैभवजी बनसोड योजना दूत, श्री पारसजी बावनथडे कर्मचारी हे देखील प्रामुख्याने उपस्थित होते. आरोग्य केंद्राचे अधिकारी व कर्मचारी तसेच मदतनीस, आशा सेविका आणि परिसरातील शेतकरी व नागरिक याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामुळे सुकळी डाकराम परिसरातील पशुधनाच्या आरोग्याला मोठी चालना मिळाली असून आयोजकांनी समाधान व्यक्त केले आहे.